आणि स्वारगेटच्या घटनेनंतर आम्ही आता ज्या नवीन गाड्या येतात, म्हणजे आता 3000 गाड्यांचं टेंडर सुद्धा आम्ही काढलेलं आहे, त्यामध्ये Panic Button, त्याचबरोबर cctv, त्याचबरोबर GPS यंत्रणा, ह्या तीन गोष्टी तर आम्ही 100% बसूनच गाड्या त्या म्हणजे अशोक लेलँड किंवा टाटा किंवा आयशर किंवा ह्या मोठ्या मोठ्या ज्या प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना बंधनच घातलेलं आहे की त्या सगळ्या जी cctv वगैरे यंत्रणा आहे त्यासह आम्हाला त्या गाड्या विकत घ्यायच्या, किंबहुना त्या पुढे जाऊन काही बसेसमध्ये आगी लागल्याच्या घटना सुद्धा आहेत. तर आम्ही तोही विचार करतोय की स्प्रिंकलर नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्या फॉग निघतो त्या स्प्रिंकलर्स मधनं आणि काही टेक्नॉलॉजीमध्ये पाणी निघतं आणि ते पाण्याची जी टाकी आहे ती खाली लावली जाते. तर स्प्रिंकलर सुद्धा लावण्याचा आमचा विचार आहे, जेणेकरून जर आगीच्या घटना घडल्या तर ताबडतोब जीवितहानी, त्यामध्ये नुकसान ST महामंडळाचं होणार नाही आणि जीवितहानी किंवा प्राणहानी होणार नाही.